नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण होळी स्पेशल थंडाई मसाला कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. अगदी साधी सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. रेसिपीला सुरुवात करण्याआधी सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. कमेंटमध्ये हॅपी होळी लिहायला विसरू नका. आता आपण रेसिपीला लागणारं साहित्य पाहूया आणि रेसिपीला सुरुवात करूया.
मी पंधरा बदाम घेतलेत, पंधरा काजू घेतलेत, दोन चमचे बडीशोप घेतली, दहा ते अकरा ल विलई वेलची घेतली, सालासहित वेलची घेतली, सात ते आठ मिरी घेतलीत, आठ मिरी येतं, दोन चमचे खसखस आहे, एक चमचा मगज बी आहे आणि पंधरा हे पिस्ता घेतलेत आणि ही खडीसाखर घेतलेली आहे. यामध्ये जी बारीक कल्पी खडीसाखर मिळते ती पण तुम्ही वापरू शकता. आणि यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या पण वापरू शकता, पण मी शक्यतो एवढंच वापरते आहे कारण आपण नंतर दूध करताना यामध्ये गुलकंद पण वापरू शकतो, त्यामुळे मी एवढंच असं बनवून घेते आहे थंडाईचा मसाला. आपल्याला भाजून घ्यायचे, त्यासाठी मी बदाम पॅनमध्ये टाकून घेतलेत. गॅस सुरू केलेला आहे आणि पॅन आपली व्यवस्थित गरम झाली आहे. काजू घेतलेत, पिस्ता, मगज बी घ्यायचं. याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनं. दोन चमचे बडीसोप घेतली टाकून, वेलची आणि मिरी, सोबतच आपण खसखस, हे सगळं छान ड्राय रोस्ट करून घेऊया. तुम्ही असंच मिक्सरला पण काढू शकता, पण ड्राय रोस्ट केल्यामुळे हे जे पावडर आपण बनवतो ती जास्त दिवस टिकते, त्यामुळे थोडंसं हे भाजून घ्यायचं. फार रंग बदलेपर्यंत भाजायचं नाही, अगदी थोडंसं भाजून घ्यायचं. तर हे भाजून झालंय, गॅस बंद करून घेऊया आणि एका ताटामध्ये हे काढून थंड करून घेऊया. हे साहित्य आपलं थंड झालंय, मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊया आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. यासोबतच आपण यामध्ये खडीसाखर पण टाकून घ्यायची आहे आणि सगळं एकत्र मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. हे मिक्सरला आपण काढून घेतलंय. एक चाळणी घ्यायची, यातून हे गाळून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण वेलची अख्खी टाकली ना त्याचं थोडंसं जे साल वगैरे राहते ती व्यवस्थित चाळून निघते आणि चाळल्यानंतर वरती जे राहतं ते पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. फक्त फिरवताना एक काळजी घ्यायची की कंटिन्यू मिक्सर न चालवता पल्स मोडवरती चालू बंद करत हे काढून घ्यायचे, नाही तर काय होतं काजू बदाम यामधनं तेल रिलीज होतं. आता हे चाळून घेऊया. जे असं हे पुन्हा थोडंसं जाड राहतं हे पुन्हा मिक्सरला आपण काढून घ्यायचे आणि पुन्हा आपण हे चाळून घेऊया. पण हा सर्व मसाला चाळून घेतलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून हे सहा महिने पण तुम्ही वापरू शकता. होळीलाच नाही पण तुम्ही एरवीसुद्धा हे दूध पिऊ शकता. अगदी छान दूध हे लागतं थंडाईचं तयार केलेलं. तयार आहे आपला होळी स्पेशल थंडाई मसाला. थंडाईचा मसाला किंवा मग थंडाई कशी तयार करता हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल.